एव्हरीवन, आपण आज ब्लड सिरीजचा नेक्स्ट पार्ट बघणार आहोत. आपण आज बघणार आहोत सिकल सेल अनेमीया म्हणजे सिकल पेशींचा रक्तक्षय या आजाराबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर आपण आज बघणार आहोत की हा आजार कोणत्या कोणत्या देशामध्ये आढळतो. नंतर आपण बघणार आहोत सिम्पटम्स. सिम्पटम्स म्हणजे काय, लक्षणे कुठली कुठली आहे या आजाराची. तर आपण स्टार्ट करूया. हा आजार रिस्क ऑफ डेव्हलपिंग कंट्री म्हणजे याचा अर्थ असा होतो की जे देश विकसनशील आहेत त्या देशांमध्ये हा आजार आढळतो. मग विकसनशील देश कुठले, जसे इंडिया, पाकिस्तान, श्रीलंका यासारखे देश म्हणजे विकसनशील देश आहेत. पुढचा पॉइंट आहे आफ्रिकन कंट्री म्हणजे काय, आफ्रिकीय देशामध्ये हा आजार आढळतो. पुढचा आहे साऊथ अमेरिका, याचा अर्थ दक्षिण अमेरिका. नंतर सेंट्रल अमेरिका म्हणजे मध्य अमेरिका. नंतर मध्य पूर्व देश म्हणजे काय, मिडल ईस्टर्न कंट्री. मग आता हे देश कुठले आले, जसे UAE, Kuwait, Oman यासारख्या देशामध्ये पण सिकल सेल अनेमीया यासारखा आजार आढळतो. पुढे आहे इंडिया म्हणजे भारत. नंतर एशियन डिसेंट म्हणजे एशिया खंडामध्ये जेवढे काही देश आहेत त्या देशामध्ये पण हा आजार आढळतो. आपण आता पुढचं बघूया सिम्पटम्स. सिम्पटम्स म्हणजे काय, सिम्पटम्स म्हणजे लक्षणे. मग आता आपण सर्वात पहिला पॉईंट आहे pain. Pain म्हणजे काय, वेदना. मग हा आजार झाल्यावर आपल्याला वेदना होतात, त्या कुठे कुठे होतात, चेस्ट. चेस्ट म्हणजे काय, छातीमध्ये वेदना होतात. नंतर बॅक. बॅक म्हणजे काय, आपल्या पाठीला वेदना होतात, पाठ दुखायला लागते. नंतर पुढे काय, लेग. लेग म्हणजे पाय सुजतात, पायांना वेदना होतात, चालणं मुश्किल होते. नंतर आर्म्स. आर्म म्हणजे काय, हाताला वेदना होतात, जॉईंट्सला त्रास होतो. पुढे काय, jaundice. मग jaundice याचा अर्थ असा की हा आजार झाला की आपल्याला कावीळ होण्याची पण शक्यता म्हणजे काय, jaundice होण्याची पण शक्यता उद्भवू शकते. पुढचा पॉइंट आहे blood clot. Blood clot म्हणजे काय, बघा हा आजार झाला की आपलं रक्त गोठायला लागते. मग गोठल्यामुळे रक्ताचं फंक्शन काय आहे, रक्ताचं फंक्शन आहे ऑक्सिजन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे. हे कोणाचं फंक्शन आहे, रक्ताचं फंक्शन आहे. मग जर कधी रक्तच गोठलं तर ऑक्सिजन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाईल का, तर ते जाणार नाही. पुढचा पॉईंट आहे stroke म्हणजे काय, हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. जर कधी हृदयापर्यंत रक्तच पोहोचलं नाही तर ऑटोमॅटिक आपल्याला काय येईल, हृदयविकाराचा झटका येईल. पुढे काय, vision problem, damage of retina. आपल्याला डोळ्यामध्ये रेटिना नावाच्या एका घटकाने आपण बघू शकतो. जर रेटिना डॅमेज झाला तर आपल्याला दिसणे बंद होईल. तर या सिकल सेल अनेमीया या आजारामुळे vision problem म्हणजे दिसण्याचे आपल्याला आजार उद्भवू शकतात. पुढचा पॉईंट आहे priapism म्हणजे काय, पुरुषांच्या लैंगिक अवयवामध्ये प्रॉब्लेम म्हणजे काय, वेदना व्हायला स्टार्ट होतात. नंतर आहे urinal problem म्हणजे मूत्रपिंडामध्ये पण या आजारामुळे वेदना होतात. Thank you.